मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचे निकाल लागून महायुतीने 118 जागांसह बहुमत मिळवलं असलं तरी मुंबईचा पुढचा महापौर कोण यावरून आता राजकीय रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. एकीकडे महापौर पदाच्या आरक्षणाची प्रतीक्षा असतानाच दुसरीकडे मुंबईत फोडाफोडीच्या चर्चांना उधाण आलंय. राजकीय वातावरण आता कमालीचं तापलंय. या संघर्षाचा केंद्रबिंदू ठरले आहे ते वांद्रे येथील हॉटेल ताज लँड्स एंड, जिथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या शिवसेनेच्या 29 नवनियुक्त नगरसेवकांना मुक्कामाला हलवलं आहे. या हालचालीमुळे राजकीय वर्तुळात तर्कवितर्कांना वेग आला असून शिवसेना उबाठाचे खासदार संजय राऊत यांनी याला नगरसेवकांची कोंडी असं संबोधत शिंदे गटावर जोरदार हल्ला चढवलाय. राऊत यांच्या मते ज्यांनी शिवसेना फोडली त्यांनाच आता आपले नगरसेवक फुटतील अशी भीती वाटत आहे आणि म्हणूनच त्यांना हॉटेलमध्ये डांबून ठेवलं गेलंय. इतकंच नव्हे तर भाजपचा महापौर होऊ द्यायचा नाही असा निर्धार विरोधकांनी केल्याचं सांगत राऊत यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यात फोनवरून चर्चा झाल्याचा गौप्यस्फोट करत या प्रकरणाला एक वेगळीच कलाटणी दिली आहे. दुसरीकडे शिंदे गटाने आणि भाजपने या आरोपांना चोख प्रत्युत्तर दिलंय. प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी स्पष्ट केलं की नगरसेवक कोणत्याही दबावाखाली नसून त्यांना महापालिकेच्या कामकाजाचं प्रशिक्षण देण्यासाठी एकत्र ठेवण्यात आलं आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रविवारी रात्री उशिरा हॉटेलमध्ये जाऊन या नगरसेवकांशी संवाद साधला आणि त्यांना विकास कामांवर लक्ष केंद्रित करा असा सल्ला दिला. ठाकरेंनी आपले नगरसेवक सांभाळावेत अशा कडक शब्दांत शिंदेंनी उबाठा गटाला फटकारले. दरम्यान भाजपमध्येही अंतर्गत हालचाली वाढल्या असून 89 जागा जिंकलेला भाजपा महापौर आणि स्थायी समिती अध्यक्षपद या दोन्ही महत्त्वाच्या पदांवर आपला दावा ठामपणे मांडते. भाजपचे नवनिर्वाचित नगरसेवक नवनाथ बन यांनी तर थेट इशारा दिलाय की हिंदुत्व गहाण ठेवणाऱ्यांनी फोडाफोडीवर बोलू नये, मुंबईचा महापौर भाजपचाच होईल. तर उदय सामंत यांनी 2019च्या इतिहासाची आठवण करून देत महायुतीमध्ये कोणतेही बंड होणार नसल्याचं स्पष्ट केलंय. एकूणच संख्याबळाची जुळवाजुळव, हॉटेल पॉलिटिक्स आणि ठाकरे बंधूंची युती यामुळे मुंबईच्या महापौर पदाची ही लढाई आता केवळ सत्तेची नसून अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची लढाई बनली आहे, ज्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय. मुंबईचा महापौर हा शिवसेनेचाच व्हावा किंवा किमान तो भाजपचा नसावा या एका मुद्द्यावर सध्या विरोधकांची मोठ बांधली जात असल्याचं चित्र आहे. उद्धव ठाकरे यांनीही देवाची इच्छा असेल तर शिवसेनेचा महापौर बसेल असं सूचक विधान करून भाजपच्या गोटात अस्वस्थता निर्माण केली आहे. महायुतीकडे स्पष्ट बहुमत असलं तरी जर शिंदे यांच्या 29 नगरसेवकांपैकी काही नगरसेवक फुटले किंवा मतदानावेळी अनुपस्थित राहिले तर भाजपसाठी महापौर पदाची खुर्ची मिळवणं कठीण होऊ शकतं.
याच शक्यतेमुळे संजय राऊत यांनी ऑपरेशन लोटसला उत्तर देण्यासाठी पडद्यामागे मोठ्या हालचाली सुरू असल्याचे संकेत दिले असून मुंबईच्या राजकारणात काटा काढण्यासाठी काट्याचाच वापर करण्याची रणनीती आखली जाते. दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपने आपली रणनीती अत्यंत आक्रमक ठेवली आहे. हॉटेल ताज लँड्स एंड मधील बैठकीत शिंदेंनी नगरसेवकांना केवळ सत्तेचा मंत्र दिला नाही, तर विकास हाच विरोधकांना उत्तर देण्याचा एकमेव मार्ग असल्याचं ठणकावून सांगितलं. मुंबईतील पागडीमुक्त घरं, पुनर्विकासाचे प्रश्न आणि ओसी मिळालेल्या इमारतींचा पाठपुरावा करण्याचा आदेश त्यांनी नगरसेवकांना दिले. भाजपनेही स्पष्ट केलंय की महायुतीमधील फाटाफुटीच्या चर्चा या केवळ बावड्या असून जनमताचा कौल भाजपच्या बाजूने आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आहोत असं सांगतानाच 2019 मध्ये शिवसेनेने जो दगाफटका केला होता त्याची पुनरावृत्ती आता होणार नाही असा टोला उदय सामंत यांनी लगावलाय. महापौर कोणाचा होणार यावरून सध्या सुरू असलेला हा माइंड गेम आता प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशीच निकालात निघणार आहे. मात्र तोपर्यंत मुंबईतील प्रत्येक नगरसेवकाची हालचाल आणि प्रत्येक राजकीय नेत्याचं विधान राज्याच्या राजकारणाची दिशा ठरवणारा असणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं? मुंबईचा महापौर कोण असावा? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला Subscribe करा. धन्यवाद.